पंधराशे रुपये महिना नाही दिला तरी चालेल, पण आमच्या श- मालाला भाव द्या.
बायांना श- मुलं हिंडतायत, त्यांना रोजगार नाही आहेत.
पण आमची एक समस्या आहे, आम्हाला पगार नाही दिला चालतो, पण अं, त्यांनी महागाई कमी करावी, शेतकऱ्याच्या मालाला भाव द्यावा, ही आमची इच्छा आहे. तर तेलाचे कॅनेचे भाव दोन हजार अडीच हजार झाले.
जर शेतकरी आमच्या सोयाबीनला भाव द्यायचा, मकाला भाव द्यायचा, कपाशीला भाव द्यायचा.
कपाशीला भाव द्यायचा.
महागाईमुळे दीड हजार रुपये पुरणार नाही ना. त्याच्यापेक्षा आम्ही कसं शेतकरी, त्या शेतकऱ्याच्या मालाला जर भाव दिला तर आम्हाला
तुमचं तुमचं असं म्हणणं आहे का पंधराशे रुपये पण महिना पण द्या आणि आमच्या शेतमाला म्हणजे भाव पण द्या, आहे का नाही?
आम्हाला पंधराशे रुपये महिना नाही दिला तरी चालेल, पण आमच्या श- मालाला भाव द्या, असं म्हणणं आहे आमचं.
देशात विविध उद्योग उद्योगधंदे निर्माण करावे आणि अ, व्यवसाय बायांना श- मुलं हिंडतायत, त्यांना रोजगार नाही आहेत, त्यांच्यासाठी पण उद्योगधंदे काम पाहिजे.
उद्योग,
दोन दोन किलोमीटर आम्हाला पायदळ जाणं पडते. फक्त आमची समस्या आहे की एस टी आहे आमच्या गावामध्ये.